आता मी करायला लागलोय पाणीपुरी. बघा पाणीपुरी करायला लागलोय, मला लागली भूक. आणि मी तुम्हाला म्हणलंय की मी पूजाच्या हातचं खाणार नाही. घरी आलोय पण मी पूजाच्या हातचं काही खाणार नाही. ती बसली तिथं मोबाईल घेऊन आणि ती पण म्हणली मी पण करून देत नसती. सत्य मुदाम नाही खाल्ली. मी पण तिच्या हातचं खाणार नाही. आणि मला मुळात म्हणजे तिच्याबद्दल बोलायला पण आवडत नाही. विषय ही मात्र फिक्स आहे. एक मिनिट, असं मोबाईल ठेवतो कुठं तर. हा इथं ठेवतो. हा असा ठेवतो. माझे किचन कट्ट्यावर बसून मी स्वयंपाक करायला लागलो, पण तिच्या हातचं खाणार नाही फिक्स आहे. रागानं बघायचं ना बघ. मी आजारी आहे आणि मित्रांनो आईला घरी आणलंय. आईला बरं वाटतंय आता, काय टेन्शन घ्यायचं काय म्हणजे एवढं हेच नाही. महत्वाचं एन्जिओग्राफी केली ती ते चांगलं निघलं सगळं, ती लय महत्वाचं आहे. हो का, पाणीपुरी सोडली खाली सांडली राव सगळी पाणीपुरी आईला. ए हे जाळणी पूर्वी जाळणी ती. ताडकी ताडकी पूर्वी ताडकी. आईच्या गावात करपलं राव सगळं. मित्रांनो कसं करायचं काय समजेना झालंय मला ही. आणि आमच्याकडे बघून हसायचं बंद करा ती तसलं. पण मी खाणार नाही. काय जर झालं तर मी तिच्या हातचं खाणार नाही मित्रांनो. काय पण होऊ द्या, आम्ही खाणारच नाही. जोपर्यंत ती मला सॉरी बोलत नाही तोपर्यंत मी खाणार नाही. जोपर्यंत सॉरी बोलत नाही ना तोपर्यंत मी खाणार नाही. कळलं का? हा
पूर्वे कुत्रं लयच वरडायला लागले का?
कुत्र कुत्र कोण आहे चांगल्याला सगळ्यांनाच माहित आहे. होय पूर्वी पूर्वी
पूर्वे लोकांना बाहेरच्या कुत्र्याला म्हणलं घरातल्या
बाहेर बाबा.
आईला पूजा
नाही. समजदार
पूजा चुकून तोंडात आलं माझ्या. मला पूजा म्हणायचंच नव्हतं.
समजदार को इशारा काफी.
आणि ते तेवढी त्या पुढचं बोलूच नको सतनगत.
माझ्याशिवाय सत नगत.
मी हाय खंबीर माझी, मी करून खायला माझ्या हातनं. तुझ्या हातला काय सोनं लागलं नाही.
म्हणून ते चांगलं चुकलं खायचं तर चांगलं ना खायचं.
बघ बोलायला चान्स बघून माझ्यासोबत बोलायला तू.
मला बोलायचंच नाही, मला बोलायचंच नाही.
हा, आणि मला पण तसं
आणि ही जी बाजारात नाही ना 4000 रुपये बिल द्या त्याचं. मी आणलेल्या सामानाचं घेतलंय ती.
तोंड बघ आरशात, तो आणलेला बाजारातनं.
बाजारात मी आणलाय जाऊन.
फालतू बघ.
ए, ए, थांब.
मी मित्रांनो शब्द घेतलाय, मी खाणार नाही म्हणजे खाणार नाही तिच्या हातचं. काय जरी झालं तरी तिकडं काय पण होऊ द्या. ती पडली हा करू. महत्वाचा आता गॅसच संपला, आता तिकडल्या घरात जाऊन करायला लागणार आहे.
काय आहे मम्मी? मम्मी काय आहे ती?
म्हणलं होतं का नाही पूर्वे, गॅस भरून आणायचा आहे, गॅस संपत आलाय.
म्हणजे काय सगळं काय मॅच ठेका घेतलाय सगळं करायचं.
अक्कल कुठं घालवत, अक्कल कुठं घाणवाट ठेवली होती काय माहिती. काय घेतल्या परत पूर्वे, पूर्वे मी पूर्वे मी तुला बोलती का नाही?
तोंड घेऊन तसलं तोंड घेऊन मला बोलायचं नाही. तू माझ्यासोबत बोलत नाही ना तर बोलायचं नाही,
पप्पा
पण तू माझ्या टोमण्यावरनं बोलायचं नाही.
पूर्वे मी तुला बोलती का नाही?
तेवढी लायकी नाही मला बोलायची,
स्वतःची किती लायकी आहे ना. सगळं आयतं पाहिजे.
म्हणून म्हणलं मला
सगळं भांडे मी धुतलेले घेतले, भांडे माझे सगळे घेतले, सामान मी
मी फक्त खाणार नाही म्हणलेलं. भांडीचा आणि भेंडीचा विषय नव्हता. आणि तू डोकं गरम करायसारखं
बाजार पण मीच आणलाय, आत्ता जाऊन आणलाय. हो का अजून इथं लिस्ट आहे रोज 4000.
मी आणलेली पाणीपुरी आहे अजून त्यात, कळलं का?
हा मी आणलेली आहे पाणीपुरी.
लागली सांगायला मला मी आणला तो आणला.
लागली सांगायला. गॅस संपला, आता स्वयंपाक कशावर करायचा मी?
बघ की तू लागली शिकवायला मला.
पूर्वे तुला किती दिवस झाला म्हणलेलं गॅस आणायला सांग म्हणून, कळत नाही का सांगायचं?
तुला कळत आहे, कळतंय तर जाऊन तू आणायचं म्हणा पूर्वी.
पूर्वे किती वेळा सांगितलेलं गॅस भरून आणायचंय म्हणून.
पूर्वे मी सांगितलंय स्वतः जाऊन स्वतः घेऊन यायचं.
काय
माझ्याकडे काय गाडी नाही, गाड्या दोन दोन गाड्या असून उपयोग नाही.
हा म्हणून म्हणलं लय लय ही मी जास्त टुमण्यानं
एक गाडी तर पंक्चर करून ठेवली, पेट्रोल ठेवलं नाही, एक गाडी सारखा घेऊन फिरायचं.
लय टुमण्यानं माहिती ना, तर काय झालं गॅसच संपला हो का.
तसंच पाहिजे, तसंच पाहिजे, तसंच पाहिजे, तसंच पाहिजे पूर्वे, पूर्वे तसंच पाहिजे, पूर्वे तसंच पाहिजे.
आणि पुऱ्या काय भाज नाही पूर्वे. आम्ही फालतू लोकांकडे लक्ष देत नाही. मला देवानं हात दिला तर माझी मी करून करून खायला खंबीर आहे. होय
पूर्वे उद्यापासून कपडे पण धुवा म्हणा हाताने, भांडी
आय तू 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 माझी पूर्वी आहे माझे कपडे धुवायला. मला नाही कुठल्या बुरटीचे,
आणि ती घाण करायची ना ती भांडी पण धुवून ठेवायची.
मला नाही कुठल्या बुरटीची गरज.
तू स्वतः भुराट आहे, स्वतःची किती लायकी माहिती की.
पूर्वी मी तो नाव घेऊन बोलू नाही
मी पण नाही लावून नाव घेऊन बोलली.
मला बघू द्या आता
जी मला बोलताय ना मी त्याला बोलते, कळलं का? जी स्वतः भुराट असतं, स्वतः फालतू काय म्हणून,
फालतूक. अरे अंगावर ओढून घ्यायची सवय लागलेली आहे फालतूक.
काय
स्वतः फालतू काय म्हणून दुसऱ्याला फालतू बोलतोय, स्वतः फालतू.
कोण आहे माहित आहे पूर्वीला.
कोण आहे माहिती पूर्वीला. स्वतः बघा आधी, स्वतःच्या ताटात बघायचं किती वाढलंय ते दुसऱ्या.
की याला मित्रांनो फर्स्ट टाइम माझी मी माझ्या माझ्या हातानं
हा आयतं तळायचं नुसतं केला मित्रांनो म्हणे.
पप्पा
या जेवायला मित्रांनो पाणीपुरी खायला या.
या जेवायला, या जेवायला म्हणे.
मी कुणाला बोलत नाही फालतूकला, माझ्यासोबत बोलायचं काही कारण नाही म्हणून म्हणलं.
स्वतः फालतू काय, मी नाही फालतू, स्वतः फालतू काय.
ए सर तेल सांडलं अंगावर, सर तिकडल्या घरात जायचंय पाणीपुऱ्या घेऊन ये.
मी बोलायला चालू केलं नव्हतं, मग आधी मी शांत बसले होते.
इकडं हो इकडं. तर मित्रांनो तिकडल्या घरात जातो.
तिकडची टाकी तिकडं आणून जोडा.
मला फालतूक लोकांना बोलायला वेळच नाही म्हणून म्हणलं फालतूक लोकांना बोलायला वेळ नाही. लागले सांगायला. अगं गॅस संपला आजी.
होय होय.
जरा.
हा.
जाय पाय इकडे वर जाय बोल्या ते जाय इकडे वर.
तर बघा इथं आणलंय
हे सगळ्यात
मित्रांनो,
त्या घरात आजी इकडे
ठेव ठेव ठेव.
त्याच्या पुऱ्या
बसले आणि आई बहिणीच्या घरीच आहे तिकडं, कारण का इथं एकच बेड आहे आणि आजी बी आदू आहे आणि आई पण आदू म्हणल्यावर मग दोघींना पण मॅच होत नव्हतं बेड, जागा पुरत नव्हती.
बरं नाही.
टाका घ्यावं.
जर पूर्वी बोलतोपर्यंत
काय गुरु तुम्हीच बोला.
बोलतोय तो काय पण का
डायरेक्ट नाही.
हा, बोल बोल. हा
आता आईशीला काय खाल्लं शोभा काय खात
तर मित्रांनो, पप्पा पाणीपुरी करायला लागले ती
म्हणजे
आणि
तेल तर गरम होती घे.
काय द्यायची गोळ्या इथं आणि आजी इथं ए पोगा बस.
हे सर का मागं हे धर.
आणि दादू तिथं कबसकी. पप्पा कुठे गेले ती दाखवती. पप्पा आले आता.
हे टक्क्याचे.
गेला पप्पा.
तर झालंय मित्रांनो, इकडे करायला लागलोय पाणीपुरी. हो का काय करायचं आता, मला दुसरं काय करता येत नाही जास्त, त्यामुळं करायला लागलोय.
काकू
आजे तुझी नात मायावर फुगली, मला बोलत म्हणजे मला काय म्हणले माहित आहे, मी गावाला गेलो ना, मला म्हणली मी स्वयंपाक करून चारत नसती, हातानं करून खायचं.
हो बाबा. हा. हा. होय.
मग माझी मी हातानं करून खायला खंबीर आहे.
होय.
तिला सांग जरा समजून, जरा नवऱ्यासोबत कसं बोलायचं काय बोलायचं, जरा अक्कल येऊ दे जरा तिला.
म्हणून आता हाताने करायला लागला काय?
हा.
मग
स्वतःच्यात किती अक्कल आहे, पोरांना पाणीपुरी करून खाऊ घालायला एखाद्याला.
फालतूक मी बोलतच नाही कुठल्या फालतूक बाईसोबत, म्हणून म्हणलं.
तुम्ही फालतू काय, कळलं का?
आणि मला बोलायला निमित्त पाहिजे, फक्त कारण पाहिजे म्हणून.
का बोलू मी?
कळलं ते मला आत्ताच.
आई तर सगळं.
ए चल निघ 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 निघ.
ए, तू निघ, पळ, पळ, निघ.
ते तोंड आहे का तुझं नीट?
तुमचं आहे का तोंड भगुल्यासारखं खडं पडलेलं?
हा, कोणाचं आहे का बघुल्यासारखं तोंड पडलेलं मला माहित आहे.
ए, अरे गप्प. हो, तोंड सगळ्याचे चांगले आहे दोघांचे, कोण काय म्हणून नका एकामेकाला.
तुम्ही.
सोन्यासारखी तोंड आहे. काय झालं?
गेला.